नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश तुमचं सगळ्याचं स्वागत करतो मसाला मस्तीमध्ये. तर आता आम्ही चालल्यात पालघरला, काही तरीचं काम आहे आधार कार्ड रिलेटेड. तर आता मी तिकीट काढलेलं आहे पालघर ह्याचा पास आहे. तर आता मी ट्रेन पकडतो बारा वीसची आणि जातो पालघरला. आहे आता आम्ही जाणार आहेत, बारा एकोणीसची ट्रेन आहे, पूर्ण खाली ट्रेन आहे. रिक्षामध्ये बसलेल्या त्यांनी मी चालल्यात आम्ही collector Office ला, थोडं काम आहे ते करतो. आणि मामाचा फोन आलेला, आता मामाच्या ऑफिसला पण जायचा प्लॅन चाललाय, बघू आता ऑफिस टूर पण होऊन जाईल आता. आणि आमचे रिक्षावाले काका मराठीच आहेत मस्तपैकी. तर आता आम्ही पोहोचलेलो collector Office ला. हे बघा पोहोचले आता आम्ही, हे आहे collector office, पोहोचले आता आम्ही. किती झाले आता?
चाळीस द्या बस, जास्त नका देऊ.
आमका सुट आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे तिकडे. हे बघा दिसते तुम्हाला पूर्ण, मधून पण दाखवतो आता माहिती आहे तुला. तर आता मी पोहोचलो आहे तलाठी ऑफिसला, तलाठी ऑफिस हे कोणतं सांगितलं, collector Office ला. हे बघा पूर्ण पुस्तकांचा पण सेल लागलेला आहे इकडे. आणि बघू आता व्हिडिओ करायला मनाई नाही मला, नाही तर बघते तर मान धरले बी दिवशी. पूर्ण हे असं बांधलेलं आहे, सही मोठं आहे ना, किती असं आपल्याला नक्की. तर हे आहे collector Office चा मधला एंट्रन्स वगैरे सर्व आहे, एकदम मस्त आहे सर्वीकडून हिरवळ हिरवळ. आता आमचं काम होतच चाललंय, बघू आता काय होतंय. नुसतं गेलेलं आहे मध्ये आता ते आधार कार्डचं करण्यासाठी. आता इथून आम्हाला जायचं दुसऱ्या कामासाठी मामाच्या ऑफिसला. मामाचा पण इथून काहीतरी जवळच आहे, मामाने फोन केला जस्ट. आता मामाच्या ऑफिसला आम्ही जाणार आहेत. तर बघू आता हे इथे किती टाईम लागते, त्याचं चेकिंग चालू आहे, काय झालं आहे अपडेट वगैरे झाल्यानंतर आम्ही निघणार आहेत. तर आपण भेटू थोड्याच वेळात. तर आता बराच वेळ झाला आहे, पण काय अजून ओ टी पी दोन वेळा दिले, पण अजून वेटिंगवर ठेवलं आहे आम्हाला. तनिष पण कंटाळा आहे, मला पण कंटाळा आला आहे. आता ऑफिसला पण जायचं मामाच्या, बघू आता काय होतं, किती वेळ होतो. किती वाजले तनिष? दोन वाजलेले आहेत, करेक्ट दोन झालेले आहेत. दाखव जरा, मग दोन वाजलेले आहेत, पण अजून काय वाटतं आपल्याला जरा जातं तसं सहा वाजतील. चालत काहीतरी खायला, कारण की आता ते बोललेत की लंच ब्रेक नंतर तुमचं करून देतो काम आहे ते, पण आता मला लंच ब्रेकपर्यंत थांबायला लागेल. सो आम्ही थोडं बाहेर जाऊन येतो.
खायला आहे ते बघू इकडे, खातो पितो आणि मग येतो परत. आणखी त्यांना हा पाहत तरी म्हणजे अर्धा तास तरी जाईल त्यांना सर्व करता करता. तर आता इकडे कॅन्टीन आहे, तिकडे आम्ही आलात खाण्यासाठी. आणखी लंच ब्रेक आहे, तर भूक लागली थोडी, तर आम्ही सँडविच खातो आता, म्हणजे कसं जरा बरं वाटेल खाऊन. आता सँडविचची ऑर्डर दिली आणि टोस्ट सँडविच बोलते टाईम लागेल, मग बोललो की साधं सँडविचच द्या आम्हाला. सँडविच आता बनवते इकडे, मस्त इंटेरियर आहे इकडे. तर आता हे बघा सँडविच आलेलं आहे आपलं मस्तपैकी. वेफर्स पण दिले सँडविच सोबत खायला, सॉस आहे. आता मी खातो हे, लगेच आता आमचं काम करायला. आता आपण भेटतो थोड्या थोड्याच वेळात. काम झालेलं आहे, आता आम्ही निघत आहोत घरी जाण्यासाठी. हे बघा पूर्ण मस्तपैकी आहे इकडे, एन्व्हायरमेंट खूप चांगलं आहे इकडे, फील आहे एकदम. पण कंटाळा पण तेवढाच येतो, कारण की जाम नंबर होते आणि झालेलं आता काम आमचं. आता आम्ही निघाल्यात तनिष आणि मी. आता जरा मामाच्या ऑफिसचा बघू विषय होतो की नाही. कारण की किती वाजले तनिष? तीन त्रेपन्नची आहे ट्रेन. तीन त्रेपन्नची ट्रेन आहे असं बोलतोय हा. बघू आता काय होते आमच्या इकडे. आता आम्हाला रिक्षा भेटलेली आहे आणि आता आम्ही तनिष आणि मी बसलोय तिकडे रिक्षामध्ये, येडे चाले करतोय. आता आम्ही जाणार आहोत मामाच्या ऑफिसला. चार रस्त्याला उतरून आता आम्ही उतरतो तेव्हा दाखवतो तुम्हाला. तर आता आम्ही चालल्यात मामाच्या ऑफिसला. मामा समोरच उभा आहे तनिष आणि मी. आता पोचतीलच, मामा समोरच उभा आहे तिकडे. बघू आता ऑफिस, बघू आता कसं काय. मामा दिसलेला आम्हाला. तर हे आहे ऑफिस. मामा बिल्डिंगचं नाव काय केलं पोरिंग मग सांग. तर आता आम्ही पोचलेले आहेत. किती फ्लोअरला असं पहिला लिफ्ट. आम्ही पोचल्यात मामाच्या ऑफिसला. मामा बसला इकडे. मामा हाय कर. तनिष पण बसला.
लाईट लावू.
लगेच फ्लाईट. तर आता मस्त मी थोड्या वेळाने बसणार आहे, निघणार आहे लगेच घरी जाण्यासाठी.
हॅलो.
तर आता आम्ही आलेल्या प्लॅटफॉर्मवर. ट्रेन पकडण्यासाठी फार गर्दी वाटते आज बघा सर्वीकडे. तर आता ट्रेनमध्ये चढतो आम्ही आता थोड्या वेळात. आम्ही सफाळ्याला पोहोचलेले आहेत आणि थोडं ते तनिषच्या फोनचं नेटवर्क जाते, त्यासाठी आम्ही जरा दुकानात चालल्यात आहे का जिकडून सिम घेतलं तिकडे चालल्यात आम्ही आता, ते दाखवण्यासाठी की काहीतरी सीन होतंय, नेटवर्क नाही येत आहे मोबाईलला, फोन लागतो पण इंटरनेट ऑन नाही होत आहे, त्यासाठी जरा आम्ही चाललो आता. बघू काय सांगतात ते लोक. आम्हाला कोणीतरी दिसलेलं आहे, आमचा छोटा उंदीर, आमचा छोटा उंदीर आलेला आहे.
अभी मैं वीडियो बना रहा हूँ.
गँगू गिंगू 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 गँगू पांगू पांगू. हे बघ, हाय कर, हाय कर बाबू,
ए टाटा कर त्याला, हाय काय त्याला, बाय कर त्याला, बाय.
टाटा कर, टाटा कर, खाऊ घेऊन देऊ तुला, टाटा कर.
त्या ते बघ.
तुम्ही कुठे जाऊन आले?
आम्ही केस खायला आलेलो आहे.
तर आता आम्ही घरी आलात आणि मस्तपैकी बनवले आहे बिर्याणी. आता मस्तपैकी मी बिर्याणी जेवण बिर्याणी खाणार आहे. चिकन बिर्याणी आहे, मस्त जेवणार आहे. बघू संध्याकाळचे काय प्लॅन्स आहेत की नाही, कुठे जायचं वगैरे. तर तेव्हाच आलो आता मी. सकाळी गेलेलो, मी दुपारी गेलो, किती वाजता गेलेलो, बारा वीसची गाडी पकडून गेलो, तर आता घरी आलो. रोज आता वाजले सहा वाजले असतील आता. मी आलेलो आहे फ्रेश वगैरे होऊन मामाकडे शूट करण्यासाठी. तर आपण हा सेटअप केलेला आहे थोडासा आपला घरच्या घरी. हे रिंगलाईट वगैरे लावले. आता आम्ही शूट करतो थोडंसं आणि मग आम्हाला जायचं पार्टीला. आज पार्टी पण आमची, तर फटाफट शूट करू, आम्हाला निघायचं आम्हाला पार्टीसाठी. तर आता मी शूट वगैरे करून घेतो.
व्हिडिओ कॉलिंग मारली का असं हट नो.
आमचा ब्लॉगर आलेला आहे आज आदित्य पाटील, पण त्याने काय खाल्लं नाही आज, त्याला बरं नाही वाटत आहे, काथोऱ्या झालेला आहे.
अरे लवकर मी वेगळा ना लोका. कातोऱ्या झालो कातोऱ्या.
तर आता शुभम पण आलेला आहे आमचा रील इन्स्टा इन्स्टा काय इन्स्टा किंग बघ आता जिंकला तू जिंकला तिथं. तर आता आम्ही मॅच बघायला लागलेले आहे तिकडे मस्तपैकी. किंग सूरजच आहे इकडे.
King of bowling.
<laughs> Suraj काय बोलील? शान हायकर बाई दिखती तुम्ही जांभलर दिखत. आमची आता पार्टी झालेली आहे, तुम्ही जरा गेम एन्जॉय करा.
अरे काय रे?
बी जी एम I
अरे चुकून.
आमचा हा प्रो प्लेअर आहे. जामटून गेम आहे. I I phone वालते बघ. हा तो उपटीला.
अरे पण नेमून.